का हो ताई, थोडे कामधंदे झाले की चांगलं वाटते बापा, नाही तर कामं राहिले तर गमतच नाही. नाही हो ना व, आता आपण तिघी तिघी आहो तर बातच काम होऊन जातात आपले, मिळून जुळून करून घेतो आपण कामं. हो ताई, कविताला बोलवा ना, कविताला म्हणा थोडी बस म्हणा, सकाळपासून कामं करू राहिली. हो तिला बी आवाज दिला. कविता, ओ कविता. काऊन आवाज दिला होता ताई, काय म्हणून राहिल्या? हो कविता, मी आवाज दिला होता तुले. अजून कामं झालेच नाही का? झाले ना बाई आपले सारे कामं, आता बस ना थोडी, किती कामं करशील, कर ना थोडासा आराम, बस गोष्टी माष्टी करू थोड्याशा. नाही मी ना म्हटलं आज लवकर कामं झाले तर माझ्या रूम साफ करून घेतो म्हटलं, अलमारीतलं कपड्याचा बाजार झाला, कपड्याच्या घड्या गिळ्या करून अलमारी बरोबर सेट करून ठेवतो म्हटलं मी. झालीच नाही का तू अलमारी सेट? करून घे ना लवकर घड्या, ये ना बसाले. हो ताई झालंच, मी आपल्यासाठी चहा बनवून आणतो, चहा पेता पेता मस्त गोष्टी करता येते. हो मॅबी चहा आण बनवून. कविता चहा आणशील ना बनवून, तर सोबत बिस्किट बी आणशील, चहासोबत खाल्या बिस्किट आणशील माझ्यासाठी. हो ताई, मला बी चहाची तलप आली होती मला वेळची, मला बी चहा प्यायचा होता, पण माई उठून बनवायची जीवार आली होती. बरंच झालं कविता म्हणते चहा बनवून आणतो. हो ताई, मलाही चहा प्या वाटत होता. अरे प्रेम भाऊजी, तुम्ही तुम्ही तर सिटीमध्ये गेले होते ना कोणत्या तरी कामानं, झालं का तुमचं काम?
हो हो वहिनी झालं.
काय आणलं तर काय आहे थैलीत?
काही नाही वहिनी, नाश्ता याच्यामध्ये. मस्त गरम गरम समोसे काढणं चालू होते तिथं, मी चाललो होतो तर मग मी ना समोसे घेतले आणि जिलेबी आणली.
काय ले हो भाऊजी एवढं केलं, जेवण झाले ना सराईच्या घरी, काय आणलं? काय एवढा फालतूचा खर्च करता तुम्ही, राहू द्यायला पाहिजे होतं.
नाही नाही मी बी आणणार नव्हतो, पण माझ्यासमोर गरम गरम समोसे काढणं चालू होती, जिलेबी काढ काढणं चालू होती, म्हटलं गरम गरम आहे ते घेऊन घ्या.
प्रेम भाऊजी तुम्ही ना बोलवलं नाही का तुमच्या आईबाबाले?
वहिनी मी फोन केला होता ना, आई बाबाला फोन केला होता, पण मा पहिलेच मावशीनं फोन केला होता आई बाबाले, बोलवून घेतलं तर ते येणार आहेत. मग मी काही सांगितलं नाही त्याला, तर म्हटलं येणारच आहे तर आल्यावरच सांगेन.
असं असं.
वहिनी मोहिनी काय करता येतं, कुठं आहे मोहिनी?
<laughs> काय बाप्पा, तुम्हाला का मोहिनी बिना कोणी दिसतच नाही का? हाय ते तिच्या रूममध्ये झोपलेली आहे, उठू का तिले?
झोपलेली आहे का? नाही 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 उठू नका, झोपू द्या तिला, झोपू द्या, मी तिला थोड्या वेळानं फोन करून घेईन.
मग बसा ना मग, आता कविता चहा बनवत आहे, बसा ना, चहा पिऊनच जा.
नाही नाही वहिनी, मावशीने स्वयंपाक बनवला ना, जेवासाठी वाट पाहते मी. मी म्हटलं पटकन येतो म्हटलं तुमच्या घरी देऊन समोसे.
जेवण करून जा मग, जेवण करा ना.
नाही नाही वहिनी, केला ना मावशीने केला स्वयंपाक, नाही राहू दे.
पहा बा मग तुमची मर्जी, नाही तर माणसां वहिनीनं जेवायला बी नाही विचारलं. जेव्हापासून तुमची मावशी गावाहून आली त्यापासून एक बार बी तुम्ही आमच्या इथं जेवण नाही केलं. काऊन प्रेम भाऊजी?
नाही नाही वहिनी, आता मावशी बनवते स्वयंपाक तर मग चांगली नाही वाटत नाही म्हणाले, म्हणून राहू द्या ना, जेवून घेतो मी तिथंच. ठीक आहे वहिनी, गरम गरम आहे, खाऊन घेसा ना.
हो हो
मोहिनी उठली तर मोहिनीला सांग सांग प्रेम आला होता म्हणून.
हो हो सांगतो आम्ही सांगतो.
चला तर मग येतो मी. भाऊ आले नाही का अजून ड्युटीहून?
नाही नाही ते नाही आले, ते येतीलच आता जेवासाठी.
तुम्ही तर म्हणे सरायचे जेवण झाले.
नाही सराईचे जेवण झाले घरामध्ये, तुमचे भाऊ राहिलेले आहे ड्युटीहून यायचे आहे तर जेवण करतील, मी राहिलेली आहे आणि तुमचे भाऊ राहिलेले आहे जेवायचे, म्हटलं ते आल्यावर जेवण करीन मग.
असं असं, चला तर मग मी येतो, नाही तर मावशी डबल कल्ला करीन मला, म्हणेन की जेवाच्या टायमाला गायब होऊन जातो.
बरं या या. का हो ताई, प्रेम भाऊजी किती चांगले आहे ना, किती चांगला स्वभाव आहे ना त्याचा. हो प्रेम भाऊजीचा स्वभाव लय चांगला आहे, नाही तर कोण आणते बाप्पा नाश्ता आणि गिस्ता, हां कोणी नसते आणत कोणासाठी. हो बाई ना, प्रेम भाऊजीचा स्वभाव तुला चांगला आहे. मोहिनी तर नशीबवाली आहे, तिला प्रेम भाऊजीसारखा पोरगा भेटला नाही. हो ताई. अरे कंकुला मावशी तुम्ही?
काही काम होतं का?
हो वा, मी म्हणत होती प्रेम आला होता का तुमच्या घरी? मी ना टाटा वाढले बाई ना, जेवाच्याच टायमाला पोरगा गायब होते. आला होता का तुमच्या घरी?
हो आले होते, समोसे घेऊन आले होते बा.
काय माहिती बाई, ह्या पोरगा मग सांगून ते येता. आता उठला सुटला की तुमच्याच घरी येते बाई ना, तो उठला सुटला की तुमच्याच घरी येते.
येते तर काय झालं बाप्पा? हां येते तर काय झालं? हे बी तर ताईचंच घर आहे ना.
नाही हो, आला तर काही नाही, पण लोक गावातनी गलत गलत गोष्टी करतात ना. नाही बाई काकू, काय बोलू राहिल्या गलत गलत गोष्टी म्हणजे काय गोष्टी करतात बाप्पा? अव तुमच्या घरी ते पाहुणी नाही आली का मुंबईवरून? काय नाव तिचं?
मोहिनी.
हो हो तेच मोहिनी. कोण आहे तर?
ते माझ्या सासूची मानलेली पोरगी आहे.
हो हो तेच.
तर काय झालं, काय बोलतात तिच्या बाऱ्यात गलत?
अव काल किती भांडण झालं तुला काय माहीत आहे? ते आपली चंद्रकला नाही का चंद्रकला, ते मला म्हणत होती की म्हणे माय तुमच्या बहिणीचा पोरगा म्हणे उठला सुटला की पंचफुला काकूच्या इथं जाते म्हणे, चिखलदऱ्याला घुमायला गेले होते म्हणे, आणि ते मोहिनी नाही का म्हणे त्याच्या घरी पाहुणे आलेली, त्याच्या तिच्या संग तुमच्या बहिणीच्या पोराचं चक्कर चालू आहे म्हणे. सांग माय बाई, आता लहान नाही झाली त्या बाईची? हां लहान नाही झाली? मग लय भांडण झालं आमचं, मारापिटी झाली, एकामेकीचे केस ओढले, बम मारलं मी तिले.
हो का काकू, मारापिटी झाली का लगे तुमची?
मग नाही तर काय नाही, ते का काही बोलीन तर का काय काही ऐकून घेईन का मी तिची? खरं सांग, तू सांग, माया पोरगा तसा आहे का? आहे का तसा मा पोरगा? आणि हे चंद्रकला अशी अफवा फैलीन गावात नाही तर कोण दिन माहिती त्याला पोरगी, कोण दिन त्याला पोरगी, पोरगी पासाठी आलेला आहे तो माघरी. हां कोण दिन त्याला पोरगी, पोरगी दिन का कोणी त्याले, अशी बदनामा करीन तर गावात नाही चंद्रकला, म्हणून मी ना झोडपली. त्या चंद्रकलाच्या जिबील तर काही हाडूकच नाही आहे माय, कुकडेही काही बोलत राहते, काही भादरत राहते कुकडे बी.
कोण कोण होतं माय काकू तिथं? चंद्रकलाबाईनं असं म्हटलं तर?
माय सरस बाया होत्या, मीटिंगच होती बायाची तिथं. मी गेली, अशी चालली होती तर गेली मग बायासंग बोलायला, तेवढ्या चंद्रकला आली. मग तिनं तसं म्हटलं तर मग माया फारच चढून गेला, मी चांगली काढली. तिथं मधात मी शांताबाई ते कमलाबाई आली होती म्हणून ते वाचली, नाही तर तिले तर चांगलीच काढली असती मी ना. बाई काकू काढायला नव्हतं पाहिजे हो तिले, तिला नव्हतं काढायला पाहिजे. नाही ना वा, बोलते कशी ते, कशी बोलते एकदम रगिलीनं बोलते ना, माणसाला एकदम रागच होऊन जाते. कुठे गेली की चुगली, कोणाचीही चुगली, कोणाचीही चुगलीच करत राहते निरा. तुमच्या बाऱ्यात बी बोलत होती म्हणे सासू गेली म्हणे गावाले म्हणे तर मोकाट झाल्या म्हणे सुना, इकडे घुमू राहिल्या म्हणे, चिखलदऱ्याला घुमू राहिल्या म्हणे, तिकडे घुमू राहिल्या म्हणे, आणि तुमच्या बाऱ्यात बोलत होती तिथं ते. माय बाई हो का हो काकू?
माय बाई आम्ही गेलोही होतो घुमायला तर काय झालं? तिला आम्ही पैसे मागितले होते माय, तिने पैसे खर्च केले होते, आम्ही घुमायला गेलतो तर आम्ही पुऱ्या फॅमिलीसोबत घुमायला गेलतो आमच्या.
तेच मग तेच मला म्हणायचं होतं. मला म्हणे तुमच्या बहिणीच्या पोराचं त्या मोहिनी संग चक्कर चालू आहे म्हणे, म्हणून तो चिखलदऱ्याला घुमायला गेलता म्हणे त्याच्यासोबत.
हो का हो काकू?
मग नाही तर काय माहीत. चल येतो माय बी मी, काय माहीत हा पोरगा कुठे गेला होता आता डबल आला तर नाही घरी.
काकू आता आल्यास तर चहा पिऊन जा ना, कविता चहाच मांडत आहे.
नाही हो माय, चहा घे नाही पेत, आता जेवण करायचं आहे, टाटा वाढलेलं आहे मी ना, या पोराला पाहायला आली होती मी.
प्या ना एक सिंगल चहा, बसा ना.
नाही हो माय, इन कधी बसायला फुरसत ना. तुझी सासू काही येते तर मग?
काय माहीत कंकुला काकू कधी येते आत्या तर.
काहून फोन करून काही सांगितलं गिंगितलं नाही का?
नाही कधी येणार हे सांगितलं नाही, पण येणार म्हणे, लवकरच येणार म्हणे.
आई माय बाई, या बारीन तुझी सासू बरीच टिकली तिकडे, नाही तर एक दोन दिवसात वापस येते, तिला तर घर सोडा नाही वाटत, कशी काय गेली माय?
नाही आत्या चालली नव्हती, पण निर्मला आत्या जबरदस्तीने घेऊन गेली.
हां जबरदस्तीने घेऊन गेली का? तेच तर म्हटलं, नाही तर घर सोडून जाते का तुझी सासू? त्या सासूचा किती जीव आहे घरात नाही, त्या सासूला वाटते की मी गेल्यावर सुना काय करते आणि काय नाही, मग काढून जाते, जात तर नाही ते कधी घर सोडून. हा म्हटलं कशी काय गेली माय.
नाही नाही आता घेऊन गेला ना त्याला जबरदस्तीनं. माघारी कधी येत नाही म्हणे, मी येतो म्हणता घरी किती दिवस राहिली म्हणे, आठ दहा दिवस राहिली म्हणे माघारी. तर निर्मला आत्या जबरदस्तीने घेऊन गेली आत्याले.
कौसाही गेली वाटते, कौसा नाही दिसू राहिली.
हो हो त्या दोघी गेल्या.
चल माय बाई येतो मग मी.
हो हो या या कंकुला मावशी या.
तू या सासूचा नंबर देशील ना मला?
काऊन कासाठी काकू?
नाही, ते निर्मलाबाईच्या गावाला पोरगी आहे म्हणे ना एक चांगली मस्त गरीब घरची पोरगी आहे म्हणे, घरातले कामधंदे करणारी मस्त पोरगी आहे म्हणे. तर माझ्या बहिणीला मी बोलवलेलं आहे, त्या पोरीला पाहायला जायचं आहे आम्हाला आपल्या प्रेमसाठी.
काय प्रेम भाऊजीसाठी?
हो त्याच्यासाठी. आता पोरगी पाहायलाच तर आला होता ना तू इकडे, पण तुमच्या घरी बड्डे होता तर मग थांबून गेले होते, ते लवकर आले होते, नाही तर पोरगी पाहायलाच आलेला आहे तो.
हो पण काकू. कविता चुप बस, कंकुला मावशीला काही सांगू नको, काही म्हणू नको, चुपचाप बस.
काहून काय म्हणून राहिली तू?
नाही नाही मावशी काही नव्हती म्हणून राहिली बा मी.
बरं येतो मग मी. हा
हो या या मावशी या. कायची भाजी बनवली तर काकू?
काही नाही हो माय, सोयाबीनच्या वड्या बनवल्या आणि वरण भात भाजी पोळी.
काऊन तुम्ही तर भाकरी खाता ना, तुम्हाला तर भाकर आवडते ना, तुम्हीच तर म्हणत होत्या की मला भाकरच पाहिजे म्हणून.
हो माय मला आवडते, पण घरात नाही आवडत नाही, यायला प्रेमला आवडत नाही ना, तरी माझ्यासाठी एक भाकर टाकतो मी जाळी जाळी, पण याच्यासाठी पोळ्याच टाका लागतात मला.
हो का?
मग नाही तर काय माय, किती काम आहे मामांग, वावरातले बी कामं करा, घरचेही कामं करा, दारचेही कामं करा, सगळेच कामं करा लागतात मला. कोण आहे माय बाई?
कंकुला मावशी बंडू काकाची तब्येत कशी आहे तर मग?
हो माय आता बरी आहे, आता त्याची तब्येत खराब होती म्हणूनच तर मला लेकीच्या घरून लवकर आली मी बाई ना, नाही तर मी अजून थांबली असती तिथं.
काऊन काकू तुम्हीच जाता नेहाच्या घरी, नेहा कधी येत नाही तुमच्या घरी, दोन दोन तीन तीन वर्ष नाही येते नाही?
हो माय तिचं कायच हे नव्हते, आता शिक्षण पाण्यावाले लेकरं झाले, कायच हे नव्हते तिचं, लेकराची शाळा सोडाच राहते, कायच हे नव्हते मग तिचं काही येत नाही ते. मीच जातो, मला आठवण आली तर मीच जातो भेटीले.
असं असं.
चल माय बी लय उशीर झाला. तुझे काका म्हणतील किती वेळचे ताटं वाळून ठेवले, कंकुलाही गायब झाली आणि प्रेमही गायब झाला. कंकुला पाहिले गेली प्रेमले तर गायबच झाली. चल माय बी मी जातो.
हो या मावशी. काऊन हो ताई तुम्ही ना प्रेम भाऊजी मोहिनीच्या बाऱ्यात सांगितलं कोण नाही कंकुला मावशीले? नाही हो माय प्रेम भाऊजीने सांगितलं नाही ना, आपण कसं सांगतो माय आपल्या तोंडानं. तशी कंकुला मावशी आहे ना लगाव आहे बोलाले, येत आहे म्हणते ना प्रेम भाऊजीचे आईबाबा येत आहे, तर मग प्रेम भाऊजी त्याच्या आईबाबा संगच बोलून घेतील ना शिदे. पण ते तर पोरगी पाहायला येत आहे म्हणते ना, आपली निर्मला आत्याच्या गावची पोरगी आहे म्हणते ना कोणती तरी, ते पाहायला चालले ना रे. जाऊ दे ना, पाहिल्यानं काय होते. मला हे कंकुला मावशीचे काही रंगरांग बरोबर दिसत नाही बाई, मला नाही वाटत की मोहिनी प्रेम भाऊजीचा साखरपुडा होतीन म्हणून हे कंकुला मावशी. हो बाई ना, असं मलाही वाटत आहे.
पाय हो माय बाई, मा पोरगा माय सून माय नात घर सोडून चालले गेले हो माय, मा नातीले बी घेऊन गेले हो माय ते. मला तर काहीच नाही गमी ना आता मा नातीशिवाय, मा नातीलाही घेऊन गेले हो माय ते दोघं. ते गेले तर गेले, पण मा नातीला तर माझ्यावर सोडायला पाहिजे होतं.
बाई आता किती रडशील तू, किती रडत बसशील, चुप बस बरं, जाऊ दे रडू नको. जाऊ दे ना त्याले, जाऊ दे ना, कितीक दिवस राहतील आपणही पाहू किती दिवस राहतात तर. दोन दिवस नाही राहतील की राहणं, बातच वापस येतील का? कमी करायला लागते का? हां तुम्ही आहे तर तुमची काही पगार काही त्याची पगार असं करून घर चालते. हां आणि आता काय होईल, येतात ते वापस वापस, तू टेन्शन नको घेऊ. पण बाई ना नाही आले तर नाही आले तर मग माई नात माई नात तर घेऊन गेले ना ते. सांगू माय पंचफुला, तू समजून सांग बरं आता, मी तुला समजावून सांगितलं बाई ना, माय तर काही ऐकतच नाही बाई, तू ऐकेन, तू सांग बरं तिला समजून.
बाई रडू नका, रडू नका तुम्ही. येईन ना तुमची नातवी येईन, तुमची सून येईन आणि तुमचा पोरगा येईन. किती दिवस राहतील घर सोडून, येतीनच आखरी येतीन तर घरीच ना. जाऊ द्या, रडू नका तुम्ही. नाही नाही मला माहीत आहे, मग पोरगा मला माहीत आहे कसं आहे तर लय ठसनवाला आहे तो, येणार नाही तो, येणार नाही. येईन ना येईन, जेव्हा पैसे लागतील ना तेव्हा त्याला माहीत पडेन खर्चाला किती रुपये लागते, काय लागते, घर कसं चालते. जेव्हा त्याला माहीत पडेन ना आपस येईन तो. नाही आला तर मग, नाही आला तर आमच्या घरचे बुवा आले की तेही मलाच बोलतील, म्हणतील तू याच्यानं पोरगा घर सोडून गेला, तेही मलाच बोलतील, ते गावाला गेलेले आहे, त्याला तर अजून माहीतच नाही आहे. तू टेन्शन नको घेऊ, बापूले मी समजून सांगतो, बरोबर सांगतो मी समजून, तू टेन्शन नको घेऊ. काय कौसा टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ म्हणतं, मला टेन्शन नाही का बाई ना, टेन्शन नाही का? माझं घर एकदम सुनं सुनं झालं, एकदम खाली खाली झालं, मला टेन्शन नाही का? काय टेन्शन घेऊ राहिली, आम्ही येऊ ना दोघी, सुनं सुनं कायचं झालं घर, आम्ही येऊ ना. मी किती दिवस राहायसान, हां किती दिवस राहायसान तुम्ही माझ्या घरी? एक ना एक दिवस आपल्या घरी चाललेच असाल ना. माई सून, माई पोरगा, माई नात माझं हमेशा राहत होते, हां हमेशा राहत होते. तुम्ही काय दोन दिवस राहायसान, पाहुण्यासारख्या चालले जासान बाई ना. तुला काय वाटते त्या पोरगा वापस येतच नाही? आत्ता येते वापस, तू टेन्शन नको घेऊ, येते तो. घर चालवू नका मजा काय का, घराचा किरायाही भरा आणि घरात राशन आणा, घरी चालवा. हां पोरगी कोण जॉब करेन तर पोरगी कोण वागेन मग तिची, कोण वागवेन? माहीत आहे त्याला याच लागेन, तू टेन्शन नको घेऊ. चल बरं बाई, मूड चांगलं कर, चल बिग बॉस पाहू, बिग बॉस लागणार आहे. चल बरं टी व्ही लाव बरं, चल बिग बॉस पाहू आपण. कायचं माय बाई, मा घरातच तर बिग बॉस चालू आहे माय, काय बिग बॉस पाहू मी, मा घरातच तर चालू आहे किती, याचं भांडण त्याचं भांडण, माई सून घर सोडून चालली गेली, काय करू माय बेबी, काय करू? काही नको करू तू, तू रडणं बंद कर, लस टेन्शन घेतं बाई ना तू, लस टेन्शन घेतं. तुला म्हणू राहिली मी, म्हणू राहिली ते वापस येतील ना, कुठं जातील ते, येतील वापस घरी. मला तसं वाटते कौसा, मी तुझे फालतू ऐकलं व, फालतू ऐकलं तुया, तू ऐकलं नसतं तर पुरलं असतं. मला वाटलंच नाही की मग पोरगान माझी सून घर सोडून जातील म्हणून, मला वाटलंच नव्हतं. मला जर माहीत असतं ना तर मी त्याला काहीच नसतं म्हटलं. इथंच तर गलती आहे मग तुही, तुया पोरगा तुले भेव दाखवत आहे की आम्ही घर सोडून जाऊ आणि आम्ही घर सोडून गेलो, आणि तू खरोखरमध्ये भेट आहे, ते तुला असंच भेव दाखवासाठी गेले. त्याला वाटलं की आम्ही गेलो तर मग बादमध्ये आम्हाला कधीच नाही बोलीन, आता तुला भेव दाखवत आहे, तुला असं वाटत आहे की बा माझ्यानं घर सोडून गेले, असं झालं तसं झालं, हेच तर पाहिजे त्याले, हेच पाहिजे तुला असं वाटलं पाहिजे म्हणून. मग तू त्याला म्हणशील की येऊन जा बा, हार मानून घेशील, मग ते तुला असंच दाबत राहतील जिंदगीभर, मग पाहत बसतो तू, येतात ते वापस स्वतःच. तू तू काही म्हणू नको, तू चुपचाप राह. त्याला इथं माहीत पडलं पाहिजे ना, बाहेर घराच्या बाहेर राहणं कसं असते, घराचा किराया भरणं कसं असते, असंच दणका पाहिजे होता त्याला. तू चुपचाप राह फक्त. माय ऐक तू, मी सर्व बरोबर करतो, बरोबर करतो मी सर्व, तू टेन्शन नको घेऊ. टिकतात का बाई ते कुठं, स्वतःचं घर स्वतःचंच असते, किरायाने टिकतात का ते? पण माय बाई मला एक गोष्ट नाही समजत, किती ठसून न गेले माय बाई ते दोघं नवरा बायको, हां त्याला उलसत नाही वाटलं की आपल्या आईले काय वाटीन का काही का काही, हां किती ठसून न गेले माय, कसं बोलत होता माय तुमचा पोरगा, मा पोरगा, आणि मला असा बोलीन मग तर गोष्टच गेली. हो पंचफुला, हे सर्व बाईच्यान उरालं, बाईनं लय सूट देऊन ठेवली होती ना पोराले बी सुनीले बी, हां ते डोक्यावर चढून ठेवलं होतं, आता डोक्यावर चढून नाचू राहिले तिच्या, हां हिचीच गलती आहे पुरी, हिनं पहिल्यापासूनच राहिले पाहिजे होतं ना, असंच राहिले पाहिजे होतं, आता जशी आहे ना तसं पहिलेच राहिले पाहिजे होतं. आता आपण एवढं सांगितलं समजावून तरी पण बाईला आपली गोष्ट समजत आहे का? म्हणते मी गलतच केलं म्हणते म्हणून, आणि माझ्या पोरगा आणि माझी सून चालली गेली म्हणते, आता पाय बरं, आणि मायावरच बिलगुल राहिली म्हणते, तू याच्याने गेली म्हणते, तू मी ऐकलं म्हणूनच झालं म्हणते. खरं सांग, मी हिला चांगल्यासाठी सांगितलं नाही, हिच्या हिच्या चांगल्यासाठी सांगितलं.
कसा बोलत होता इथं पोरगा इले, कसा बोलत होता? त्याला थोडासाही धाक होता का आपल्या मायचा? उलसा की धाक नव्हता? काय ना म्हणा त्याला किरायनं एक महिना तर राहून दाखवू म्हणा, मग त्याला समजीन ना दणका कसे पैसे जातात तर. आता एकात नाही होता तर काही अकडत नव्हतं त्याला, आता दाखवू ना म्हणा बाहेर राहून एकटा. बैना मला मा पोरावर तेवढा भरोसा नव्हता, पण मला असं वाटलं होतं माई सून नाही जाईन म्हणून, माई सून थांबीन, मला असं वाटत होतं. अई माय बाई बा, कोणावर भरोसा केला तर सुनीवर? तुला वाटलं तुझी सून नाही जाईन, तुझी सून असतं तरी कारणीभूत आहे, तर सुनी नसतं तर पोराला बाईकून दिलं. आई माय बाई, तू तर अशी बोलू राहिली जशी काही तुला माजरले दुधाची रखवाली करायला ठेवून दिलं, मग माजरवर भरोसा आहे म्हणते माजर दूध नाही पिन. काही बोलतो माय बाई. माहीत आहे मला ह्या सुनाच बाईकून देतात पोराईले, माहीत आहे ना. सुनाईवर कधी भरोसा नाही करा, कधी नाही करा, ते आपल्या कधीच नाही बनत. नाही व माई सून लय चांगली आहे. अरे माय बाई, एवढी बोलली तुझी सून तरी म्हणते माई सून लय चांगली होती. मस्ती आली तुझी सून, पुरी मस्ती आली. जॉब करू राहिली होती, पैसे उरायले ते तिच्यावाले, तर तिला वाटते की मी आहो तर कोण नाही. हो बाई, तुम्ही ना तुमच्या सुनीले जॉब करू दिला ना, हेच तुमच्याच्यानं गलती झाली. तुमची सून चांगली असेल पहिले, पण तुम्ही ना तिला जॉब करू दिला ना, त्याच्याच्यानं ते ऐकून गेली. तिला वाटलं की पैसे उरायले, मी कमवू राहिली आणि मी काय कोणाची ठसन ऐकून मी काय घरातले कामं करू, तिला असं वाटायला लागलं, म्हणून असं झालं सर्व. वा पंचकुला लय घमंडमध्ये आली हिची सून, लयच घमंडमध्ये आली. काय होते थोडीशी बोलली तर? हां बाई, थोडीशीच तर बोलली होती. किती बोलले माय बाई ते दोघं नवरा बायको, किती बोलले माय बाई. ते गेले तर गेले, मला काही त्याचा एवढा गम नाही आहे, पण माई पिऊ मग पिऊले तर देऊन द्यायला पाहिजे होतं, मग नातीले तर राहू द्यायला पाहिजे होतं माझं. माई नात किती रडत होती, माई नात म्हणे जात नाही म्हणे, मी आजीला सोडून जात नाही म्हणे, तरी जबरदस्ती घेऊन गेले हो माहिती आहे तिले. आलं नाही का तुझी सून कशी वळत वळत घेऊन गेली तिले तर? हां काय झालं असतं राहिली असती तर नात आजीजवळ राहत नाहीत का? हां कशी वळत वळत घेऊन गेली ते आपल्या पोरीले. हो बाई, घेऊन गेली बरोबर ते तुमच्या नातीले, आणि जात नाही म्हणे तुमची नात म्हणे, आजीजवळ राहतो म्हणे. अबा हिची सूनच लय तिताला लय तिताला आहे, लय तिताला सून भेटली इले. बाई तू रडू नको ना, हू दे ना त्याले थंड हू दे ना, काले रडू राहिली फालतू मुई मुई रडू राहिली इथं, हू दे ना, चांगली थंडी होऊ दे त्याची, तेव्हाच त्याला समजीन.